Amravati जिल्ह्यातील ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये पाचशे त्रेपन्न ग्रामपंचायतीमध्ये चार हजार चारशे बावन्न जागेकरिता प्रत्यक्ष निवडणूक होणार आहे. तर बारा ग्रामपंचायती बिनविरोध निवडून आलेल्या आहे. पंधरा जानेवारीला अमरावती जिल्ह्यातील पाचशे त्रेपन्न ग्रामपंचायतीकरिता मतदान होणार आहे. याकरिता अंतिम आकडेवारीनुसार पाचशे चौवेचाळीस ग्रामपंचायतीकरिता आता थेट निवडणूक होणार आहे. आता चार हजार चारशे बावन्न जागांकरिता दहा हजार सातशे त्रेपन्न उमेदवार आपलं भाग्य आजमावणार आहे. जिल्ह्यातील दोन हजार चौदा केंद्रावर ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. याकरिता जिल्हा प्रशासन सज्ज झालेले आहे. सदर निवडणुकीकरिता बारा हजार पाचशे पंच्याण्णव एकूण अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी बारा हजार चारशे साठ अर्ज वैध ठरविण्यात आलेले आहेत, तर एकशे पस्तीस अर्ज अवैध करण्यात आले आहे. एकंदरीत या प्रक्रियेमध्ये एक हजार दोनशे पंधरा उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले आहे. या निवडणूक प्रक्रियेकरिता तहसील स्तरावर तहसीलदार मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून जबाबदारी पार पाडणार आहे. एकंदरीत पंधरा जानेवारीला होऊ घातलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीकरिता जिल्हा प्रशासन सज्ज असल्याचं यावेळी उपजिल्हाधिकारी वर्षा पवार यांनी सांगितलं.
अमरावती जिल्ह्यामध्ये डिसेंबर वीस वीस अखेर एकूण पाचशे त्रेपन्न ग्रामपंचायतीची निवडणूक दिनांक पंधरा जानेवारी एकोणीसशे एकवीस रोजी होणार आहे. करिता एकूण चार हजार नऊशे दोन इतकी सदस्य संख्या आहे. पैकी सोळा जागांवर एकही अर्ज प्राप्त झालेला नाही. त्यापैकी चार हजार चौतीस जागेचा जागेवर एक वैध नामनिर्देशन पत्र प्राप्त आहे आणि दिनांक पंधरा जानेवारी रोजी चार हजार चारशे बावन्न सदस्य संख्या असून त्या ठिकाणी मतदान होणार आहे. याकरता जिल्हा प्रशासनाकडे लागणारे मतदान साहित्य तसेच अधिकारी कर्मचारी वर्ग या दृष्टीने जिल्हा प्रशासन सज्ज आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.